तुमच्या मागेच येते तिनं.
हम्म. आमची जोडीदार आपली. आता संध्याकाळी दारं धरायची. गहू पे हम्म.
पाटोळ गिटोळ आल्यावर गेलो वाटतं.
हम्म. थंडी रात्री लय पडली होती थंडी. कुठे आपली मांजरी? ती आपली जोडीदारी ना आता. मित्र हो, नऊ वाजून दहा मिनिटाला लाईट आलेली आहे. आता सरकारला आपण कसं सांगाव की रात्रीच्या या टायमाला इतक्या भयानक अंधारामध्ये शेतकरी दारं धरीत आहेत. आता ही रात्रभर लाईट आहे. नऊ वाजून दहा मिनिटाला लाईट सकाळी पाच वाजता जाते. पहा, हे आता इकडे झाडी अशी आहे, बिबट्या येतात, रानडुकरं आहेत. आता हे रात्रभर असंच खडा पहारा देऊन दारं धरण्याचं शेतकऱ्याचं धाडस. पहा मित्र हो, पहा या. आमचं पाणी पाणी खाली गेलेलं आहे आमचं. हो, पाणी गेलं खाली थोडं. अशा प्रकारे कडी ड्युटी केली तर बरं आहे, ना तर पाणी जाण्याची शक्यता. पहा इकडं असे भयानक अंधार इकडं. अकरा वाजलेले आहेत आता. अकरा वाजता रात्री ट्युटिव निवडली ती.